माझे केस खूपच गळत आहेत, माझ्या केसांवरती अजिबात शाईन राहिलेली नाही किंवा आधीसारखा व्हॉल्यूम माझ्या केसांमध्ये अजिबात राहिलेला नाही, अशा प्रकारची वाक्य आपण सतत ऐकत असतो. कारण हेअरफॉल हा प्रॉब्लेम खूप जास्त कॉमन झालेला आहे. प्रत्येक दुसरी व्यक्ती हे म्हणताना आपण ऐकतो की माझे केस खूपच गळत आहेत. आता आपण काय करतो, जेव्हा आपले केस गळत आहेत किंवा केसांवरती शाईन राहिलेली नसते तेव्हा आपण मार्केटमध्ये जातो आणि मार्केटमधले ऑइल असतील किंवा हेअर मास्क असतील ते विकत आणतो आणि आपल्या केसांवरती अप्लाय करतो, पण पाहिजे असा रिझल्ट आपल्या केसांवरती आपल्याला बिलकुल मिळत नाही. आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. या व्हिडिओमध्ये 100% नॅचरल आणि घरगुती असा इफेक्टिव्ह हेअर मास्क कसा बनवायचा, ज्यामुळे आपली केस गळती बंद होण्यासाठी आणि आपले केस झपाट्याने वाढण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओ खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जी हेअर ग्रोथ रेमेडी शेअर करणार आहे त्यामुळे तुमचा हेअरफॉल हा एकाच वापरामध्ये बंद झालेला तुम्हाला नक्कीच दिसून येणार आहे. जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि ती रेमेडी कोणती आहे हे बघूया. केस गळतीची बरीच कारणं असतात, जसं की हार्मोन्समध्ये अचानक चेंजेस झाले, आपल्या शरीरामध्ये प्रोटीन बायोटिनची कमतरता असेल, अपुरी झोप असेल, डिप्रेशन असेल, टेन्शन असेल किंवा तुम्हाला जर PCOS असेल, PCOD असेल, थायरॉइड असेल, अशा प्रकारचा जर त्रास तुम्हाला असेल, या सगळ्या कारणांमुळे आपली केस गळती होत असते. आणि जेव्हा आपले केस हे गळायला लागतात तेव्हा इनिशियल स्टेजमध्येच आपल्या केसांवरती उपचार करणं खूप जास्त गरजेचं असतं. तर जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया how to do magical hair growth mask at home. हा मास्क बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणते इन्ग्रेडियंट लागणार आहेत हे बघूया. नंबर 1, कांदा. आता कांदा आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतो. आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की आपली केस गळती बंद करण्यासाठी आणि आपले केस झपाट्याने वाढवण्यासाठी कांदा आपल्याला खूप जास्त मदत करतो. शिवाय आपले जे हेअर फॉलिकल्स असतात ते स्ट्रॉंग बनवण्यासाठी कांद्याचा रस आपल्याला खूप जास्त मदत करतो. त्यामुळे जर तुमची केस गळती खूप जास्त प्रमाणात होत असेल, तुमच्या केसांवरती बिलकुल शाईन राहिलेली नसेल, तुमचे केस तुटत असतील, कांद्याचा रस तुमच्या केसांवरती जरी लावला तरी तुमच्या केसांमध्ये तुम्हाला विजिबल चेंजेस नक्कीच दिसून येणार आहे. त्यामुळे आजच्या होम रेमेडीमध्ये आपण कांद्याच्या रसाचा वापर करणार आहोत. नंबर 2, जिंजर म्हणजेच आलं. येथे आपल्याला आल्याचा छोटा तुकडा लागणार आहे. आल्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात मिनरल्स असतात, विटॅमिन्स असतात आणि फॅटी ॲसिड्स असतात, जे की आपल्या बॉडीसाठी खूप जास्त उपयोगी असतात. त्याचप्रमाणे जेव्हा आपण आलं आपल्या केसांवरती अप्लाय करतो तेव्हा आपल्या केसांसाठी सुद्धा आलं खूप जास्त बेनिफिशियल असतं. आपल्या केसांच्या स्काल्पमध्ये जे फ्री रॅडिकल्स असतात, जे की आपल्या हेअर फॉलिकल्सला डॅमेज करतात, त्यांना पूर्णपणे कंट्रोल करण्याचं काम आलं करतं. एवढं पॉवरफुल हे आलं आहे. जेव्हा हे आलं आपण आपल्या केसांच्या स्काल्पवरती लावतो तेव्हा स्काल्पवरती आपल्याला थोडंसं सेन्सेशन जाणवतं. आता हे सेन्सेशन का जाणवतं? जेव्हा आलं आपण आपल्या केसांवरती आपल्या केसांच्या मुळाशी अप्लाय करतो तेव्हा त्या ठिकाणी ब्लड सर्क्युलेशन खूप जास्त फास्ट व्हायला लागतं आणि ज्या ठिकाणी ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं त्या ठिकाणी ऑक्सिजनसुद्धा खूप जास्त प्रमाणात तयार व्हायला लागतो. आता जेव्हा आपले जे हेअर फॉलिकल्स असतात म्हणजे केसांची मुळं असतात ते डॅमेज होतात तेव्हा आपले केस खूप जास्त प्रमाणात गळायला लागतात. जेव्हा आपण आलं आपल्या केसांवरती अप्लाय करतो तेव्हा त्या ठिकाणी ऑक्सिजन हा खूप जास्त प्रमाणात तयार होतो आणि त्या हेअर फॉलिकल्सला ऑक्सिजन मिळाल्यामुळे पुन्हा आपली हेअर ग्रोथ ही झपाट्याने व्हायला लागते. अशा प्रकारे हे आलं आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. चला बघूया हा मॅजिकल हेअर ग्रोथ मास्क कसा रेडी करायचा.
तर त्यासाठी तुम्हाला 2 मीडियम आकाराचे कांदे लागणार आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा लागणार आहे. हे छान मिक्सरमधून बारीक करून ग्राइंड करून घ्यायचं आहे. याची स्मूथ अशी पेस्ट बनवायची आहे आणि हे छान कापडाच्या साहाय्याने किंवा गाळणीच्या साहाय्याने छान गाळून घ्यायचं आहे. आता साधारणतः 2 ते 3 चमचे आपल्याला कांदा आणि आल्याचा हा रस मिळेल. आता आपल्याला काय करायचं आहे, एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये 2 चमचे आपल्याला कॅस्टर ऑइल टाकायचं आहे. या कॅस्टर ऑइलमध्ये आपण जो कांद्याचा आणि आल्याचा जो रस बनवलेला आहे त्याचे 2 चमचे या कॅस्टर ऑइलमध्ये टाकायचे आहेत. हे छान मिक्स करायचं आहे. सगळ्यात आधी आपले केस छान विंचरून घ्यायचे आहेत. केसांमधला सगळा गुंता आपल्याला काढायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा, कुठला पण मास्क किंवा हेअर ऑइलिंग जेव्हा तुम्ही केसांवरती करता तेव्हा तुमच्या केसांना छान कोंब करून घ्यायचा आहे आणि मगच हेअर मास्क अप्लाय करायचा आहे किंवा तुमच्या केसांवरती हेअर ऑइलिंग करायचं आहे. तर तुमच्या केसांमध्ये जेव्हा कुठलंही ॲप्लिकेशन तुम्ही करता तेव्हा तुमच्या केसांमध्ये गुंता अजिबात होत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी छान आपले केस विंचरून घ्यायचे आहेत. आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला फिंगरटिपच्या सहाय्याने केसांच्या मुळाशी हे लिक्विड छान अप्लाय करून घ्यायचं आहे. तुम्ही कॉटन बॉलच्या सुद्धा मदतीने हे लिक्विड केसांमध्ये अप्लाय करू शकता. सगळ्या केसांच्या मुळाशी छान लिक्विड लागेल याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे उरलेले जे केस आहेत, हेअर लेंथ आहे, त्यावरती कोकोनट ऑइल अप्लाय करायचा आहे. हा जो मास्क आहे तो तुमच्या केसांवरती अर्धा ते 1 तास तसाच ठेवायचा आहे. अर्धा ते 1 तासानंतर तुम्ही शॅम्पूने हेअर वॉश करून घ्यायचा आहे. हा उपाय फक्त तुम्ही एकदा करा, एकाच वापरामध्ये तुमची केसगळती कमी झालेली तुम्हाला नक्कीच दिसून येणार आहे. तुमची केसगळती पूर्णपणे बंद व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा हेअर मास्क तुम्ही आठवड्यातून दोनदा सुद्धा तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकता. जेव्हा तुम्ही हा हेअर मास्क कंटिन्यू यूज कराल तेव्हा तुमच्या केसांमध्ये तुम्हाला व्हिजिबल चेंजेस नक्कीच दिसून येणार आहेत. तुमचे केस जर खूप जास्त गळत असेल तर तुमचे केस गळती पूर्णपणे बंद होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.